मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या कमाल डी ए वाढीमुळे मूळ वेतन श्रेणीत वाढीबाबत महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून पन्नास टक्के दराने डी ए वाढ लागू करण्यात आलेली आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणारे इतर भत्त्यांमध्ये देखील वाढ अपेक्षित आहे. परंतु पन्नास टक्के डी ए वाढ झाल्याने डी एचे दर शून्य टक्के करण्याबाबत नवीन अपडेट समोर येत आहे. डी एचे दर पुन्हा शून्यापासून गणना करण्यात येईल. सध्या कर्मचाऱ्यांना कमाल पन्नास टक्के डी ए दर लागू करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता पुन्हा डी एचे दर शून्य टक्के करून डी ए वाढीची रक्कम ही मूळ वेतनात गणना केली जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. कारण महागाई भत्त्यांमधील कमाल वाढीमुळे मूळ वेतनात सुधारणा अपेक्षित आहे. यामुळे सरकारकडून ही पद्धत अंमलात आणू शकते, ज्यामध्ये डी एमधील वाढ ही मूळ वेतनात ॲड केली जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांना मिळणारे डी एचे दर पुन्हा शून्य टक्के होईल, तर मूळ वेतनात वाढ होईल, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या वेतनात देखील वाढ होईल व डी ए दर पुन्हा शून्य टक्क्यांपासून लागू होऊ शकते. कारण केंद्र सरकारने नवीन वेतन आयोगाबाबत अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नसल्याने सरकारचे अशा प्रकारचे नवीन पद्धतीचे वेतन गणना करण्याची पद्धत अंमलात येऊ शकते असे तज्ज्ञांचे मत आहे. कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सव्वीसमध्ये नवीन वेतन आयोग अपेक्षित आहे. नवीन वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे किमान मूळ वेतनात वाढ होणार आहे, ज्यामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचा विचार केला असता किमान मूळ वेतनामध्ये आठ हजार रुपये तर सव्वीस हजार रुपये किमान मूळ वेतन, तर राज्य कर्मचाऱ्यांना किमान मूळ वेतनामध्ये सहा हजार म्हणजे किमान मूळ वेतन हे एकवीस हजार इतकी वाढ होईल. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.